आशिया कपचे वेळापत्रक जाहीर. भारताचे सामने केव्हा आणि कोठे आणि कोणासोबत होणार? तर आताच भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये सिरीज चालू आहे. कालच भारताने साऊथ आफ्रिकेचा एकसष्ट धावांनी पराभव केला. अशातच आता आशिया कप स्पर्धेचे नियोजन झालेलं आहे आणि त्याची तारीख ठरलेली आहे, वेळापत्रक समोर आलेले आहे. तर मी बोलत आहे अंडर नाईन्टीन आशिया कपविषयी. तर अंडर नाईन्टीन आशिया कपचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. भारताचा पहिला सामना हा कट्टर पाकिस्तानशी होणार आहे. तर इतर कोणकोणत्या देशासोबत भारताचे सामने होणार आहेत हे आपण पाहूया. संयुक्त अरब अमिरातमध्ये हा अंडर नाईन्टीन आशिया कप होणार आहे. तर पहिला सामना तीस नोव्हेंबर पाकिस्तान विरुद्ध भारताचा होणार आहे, हा शारजा ग्राउंडवरती. नंतर जपानसोबत दोन डिसेंबरला, युएई सोबत चार डिसेंबरला तर असे भारताचे सामने होणार आहेत. तर हे आहे भारताचे वेळापत्रक. भारत अंडर नाईन्टीन आशिया कप उंचावेल का, जिंकेल का? आपण आज काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.